नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समृद्धी महामार्गाची टेस्ट ड्राईव्ह घेतली. नागपूरपासून शिर्डीपर्यंत पूर्ण झालेले या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन 11 डिसेंबर रोजी पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. बघूया एकनाथ शिंदेंनी काय म्हटलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी या टेस्ट ड्राईव्हला सुरुवात करून त्याचा आनंद लुटला आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन ताज्या बातम्या मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला संधी मिळते आणि त्यामुळे मी आणि देवेंद्रजी आम्ही दोघंही भाग्यवान आहोत. हा रस्ता लोकांसाठी खुला होतोय. खरं म्हणजे मुंबई पुणे हा महामार्ग जो आहे देशातला पहिला ॲक्सेस कंट्रोल रोड बाळासाहेबांच्या संकल्पनेतून झाला आणि त्यावेळेस तत्कालीन मंत्री नितीन गडकरी साहेबांनी तो पूर्ण केला आणि बाळासाहेबांची संकल्पना होती मुंबई पुणे एक्सप्रेसची आणि या जो नागपूर मुंबई जो रस्ता होतोय तो देखील गेम चेंजर प्रकल्प आहे. 18 तासाचं 16 तासाचं अंतर अगदी 6 ते 7 तासावर येणार आहे. मुंबई आणि नागपूर जवळ येणार आहे. उद्योग वाढतील, इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत होईल. 10 जिल्हे डायरेक्ट, 14 जिल्हे इनडायरेक्ट यामध्ये जोडले जाणार आहेत आणि हा जवळपास 700 किलोमीटरचा रस्ता जो आहे हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प या संपूर्ण भागाला समृद्धी देणार आहे आणि त्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं आहे, त्याचं समाधान मला आहे.
उद्घाटनाला उद्घाटनाला बोलवणार का?
तुम्ही दिल्लीला येणार आहात? तुम्ही दिल्लीत आहात?
उद्धव ठाकरे.